जी लोड बेरिंग आहे ती किती महत्त्वाची आहे घर बांधकाम, म्हणजे आपण चिरेबंदी बांधकाम जर करत असो तर लोड बेरिंग किती महत्त्वाची आहे तर तुम्हाला हे इथं दिसलंच असेल. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर RCC column वगैरे स्लॅब वगैरे टाकत असतात त्याला पण आपण ही लोड बेरिंग टाकतच असतो. आणि जे आता नॉर्मली गाव एरियात म्हणजे खेड्यापाड्यामध्ये जे घरं बांधतायत म्हणजे चिऱ्याबंदीमध्ये, तर तुम्हाला तिथे पण आता लोड बेरिंग बऱ्याच घरांना दिसेल की लोड बेरिंगचंच आपण हे सगळं प्रोसेस करत असतो आणि लोड बेरिंगवरच आपण चिरे बांधकाम करतो. तर तुम्हाला दिसेल. आणि लोड बेरिंग तुम्ही टाकून असं जर थप्पी बांधकाम करत असाल तर एकदम उत्तम, म्हणजे ते एवढं मजबूत होतं ना मित्रांनो. आणि चिऱ्याची साईज थप्पीमध्ये वाढते, तुम्हाला दिसेल बघा. ह्या चिऱ्याची साईज आहे ती थप्पीमध्ये किती रुंद होते बघा, आणि कोडीमध्ये एकदम उभं ते असं उभं राहतं, त्याच्यामुळे ते एकदम ऑकवर्ड पण दिसतं आणि मजबूती पण तशी नसते. त्याच्यामुळे थप्पीमध्ये जर तुम्ही लोड बेरिंगवर बांधकाम करताय तर उत्तम आहे. हे तुम्हाला उत्तम उदाहरण समोर दिसेल. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण आता साईडवर आहोत आणि आज मी तुम्हाला लोड बेरिंग स्ट्रक्चरबद्दल माहिती देणार आहे. म्हणजे आपण किती फुटावर रिंग टाकतो, किती फुटावर आपलं बांधकाम असतं, त्याच्यावर दुसरी रिंग आपण वरती चढवतो, वरती काय आपण स्लॅब टाकू शकतो की नाही, वरती आपण छप्पर टाकू शकतो की नाही, आणि जो आपला लोड असतो तो कुठे, मेन म्हणजे लोड आपला कुठे येतो आणि रिंग टाकण्याचं आपलं मेन कारण काय असतं, मोटिव्ह काय असतं, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला आपण जाणून घेऊया सगळं. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत म्हणून राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, लोड बेरिंग स्ट्रक्चर आहे. तुम्हाला माझ्या चॅनलवर बऱ्याच व्हिडिओ या घराबद्दल असतील, भेटल्या असतील, तुम्ही बघितलं पण असाल. ते तुम्ही बघू शकता, हा आपला लोड बेरिंग स्ट्रक्चर आहे आणि हे आपण इथे गुहागरमध्ये बांधतोय. तर कशा प्रकारे आपण ही याची बांधणी केलेली आहे तुम्हाला इथे दिसून येईल. तर हे बघा, तुम्हाला इथून म्हणजे स्टार्टिंगपासूनच मी दाखवतो की सगळं तुम्हाला लक्षात येईल की आपण लोड बेरिंग स्ट्रक्चर कशाला म्हणतो. तर तुम्ही जोत्याच्या ज्या लाईनी आहेत त्या तुम्ही बघू शकता. तर जोत्यावर आपण 5 ते 6 लाईनी चढवलेल्या आहेत, म्हणजे जमिनीमध्ये खाली एक 2-2.5 ते 3 फूट आपण खाली खोदलं आहे आणि जिथे कातळ वगैरे लागलेलं आहे ना आपल्याला, वरच्या साईडला आपल्याला कातळ लागलं आहे, ती जागा आपण तशीच कातळ न फोडता त्यावरच आपण कॉन्क्रीटचा जे <clears throat> PCC माल आहे तिथे चिरा बसवून पुढे घेतले आणि वरती आपण जी ही लोड बेरिंग आहे ती लोड बेरिंग टाकलेली आहे. आणि तुम्हाला इथे दिसेल की जे आपण तुम्हाला बोललो जोत्याला आपण थप्पी 5 जे दगड लावले ते आपली जोत्याची ही हाईट आहे. आणि तुम्हाला इथे दिसेल एक 3.5 फुटावर आपली ही जोत्याची हाईट झाली इकडून खालतून. आणि त्यावरती आपण हे लोड बेरिंग फिरवलेले आहे. आणि तुम्हाला लोड बेरिंग दिसेल की लोड बेरिंग आपण का फिरवतो, कारण की बऱ्याचदा आहे ना जे दलदली एरिया असतात म्हणजे चिखल वगैरे असतं ज्या ठिकाणी, तिथे आपल्याला लोड बेरिंग खूप गरजेची असते आणि खूप खूप महत्त्वपूर्ण लोड बेरिंगचं काम असतं तिथे. तर तुम्हाला दिसेल, कारण की असं का मी बोलतो, कारण की जे दलदल एरिया असतात त्या साईडला आपली जी बांधणी असते घराची ती एक साईडला धसते खाली, त्याच्यामुळे जे आपण बांधकाम करतो बिना लोड बेरिंगचं ते एक साईडला असं म्हणजे खाली गेल्यामुळे बांधकाम फाटतं काही काही वेळी. त्याच्यामुळे लोड बेरिंगचा खूप महत्त्वपूर्ण हिस्सा असतो घराच्या बांधणीमध्ये. तर तुम्हाला दिसेल आपण ही लोड बेरिंग वगैरे इथे टाकून घेतले आणि लोड बेरिंगचा मेन मोटिव्हच असतो की आपलं बांधकाम आहे ते सेफ राहायला पाहिजे आणि एकजीव राहायला पाहिजे. आता तुम्ही जर हे तुम्हाला दिसेल आपण जे चिरा बांधकाम करतो त्याला जे सांधीतच ते फाटतं मेन म्हणजे, आणि लोड बेरिंग असले की ती सलग आपण ओततो, त्याच्यामुळे फाटण्याचंच काही हे नसतो. जसं जमिनीला हादरा वगैरे बसतो त्याच्यामुळे आपली ही लोड बेरिंग आहे ना ती सगळं सांभाळून घेते, म्हणजे बांधकाम आपलं एकजीव ठेवते, कुठे हलवून देत नाही. त्याच्यामुळे आपण ही लोड बेरिंग टाकतो. आणि तुम्हाला दिसेल आपण लोड बेरिंगच्या वरती बांधकाम पण केलेलं आहे. तर आपलं हे एवढं आता लेंटर लेवलला बांधकाम आलेलं आहे. तर तुम्हाला ही हाईट दिसेल तर 7 फुटावर आपण जे आपले विंडोचे लेंटर आहेत त्यावर आपण बांधकाम केलं आहे. हे बघा तुम्हाला व्यवस्थित सगळं दिसेल. तर आपली ही जी उंची आहे 7 फुटाची, त्याच्यावर आपले जे हे लेंटर आहेत म्हणजे तुम्हाला विंडोचे किंवा दरवाजाचे लेंटर तुम्हाला बघायला मिळतील. तर लेंटरची पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. तर मेन म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की आपण हे सगळं ओततोय व्यवस्थित. वरती पण आपल्या रिंग प्रॉपर फुल रिंग द्यायची गरज नाही या घराला, कारण की वरती काय जास्त लोड नाही आहे. मेन म्हणजे जर तुम्ही स्लॅब वगैरे टाकणार असाल तर मी प्रेफर करेन की तुम्ही खालती जोत्याला अशी एक रिंग टाका, त्याच्यानंतर वरती पूर्ण 7 फुटाच्या लेवलला पूर्ण दुसरी एक रिंग टाका, त्याच्यानंतरच वरती स्लॅबचं काम तुम्ही करू शकता व्यवस्थित. म्हणजे तुम्हाला जर मजबूती पाहिजे असेल घराला तर तुम्ही हे करू शकता. तुम्हाला इथे प्रॉपर सगळं दिसेल की आपण जी जोत्याच्या वरती रिंग टाकले त्याच्यावरच आपण बांधकाम सगळं केलेलं आहे. म्हणजे असं कुठे हे नाही केलं की रिंग आपण टाकले नाही आणि डायरेक्ट आपण बांधकाम केलं आहे. मेन म्हणजे आपल्याला रिंग टाकावीच लागते, कारण की हा जो एरिया आहे तो समुद्रकिनारी पट्टा आहे, तुम्हाला दिसेल या साईडला. इकडे वारा पण खूप असतो, त्याच्यामुळे पण बांधकाम काही काही वेळी धक्के असे पडत असतात आणि बांधकाम फाटतं पण. त्याच्यामुळे आपण लोड बेरिंगमध्ये काही कंजूसी केलेली नाही आणि लोड बेरिंग आपण प्रॉपर टाकलेले आहे. तुम्हाला दिसेल त्याची जाडी आपण 9 इंचावर ही लोड बेरिंग आहे, म्हणजे 9 इंचाची लोड बेरिंग आहे. तुम्हाला दिसेल खालतून 9 इंचाची रुंदीला लोड बेरिंग आहे. आणि जे थप्पी जो चिरा आपण बसवतो त्याच लेवलला आपण लोड बेरिंग ठेवले, त्याच्यामुळे आपला जो चिरा बांधकाम आहे वरचा तो प्रॉपर त्याच्यावर फिरता येईल. आणि तुम्हाला स्टेप बाय सगळं दिसेल, स्टेप बाय स्टेप. आपण मेन म्हणजे आपला जो बांधकाम आहे इकडे तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. हे बघा आपला जो बांधकाम आहे म्हणजे आपला जोत्याचा जो बांधकाम आहे तो आपला एक 2.5 ते 3 फुटावर आपला उंचीला जोता पाहिजे. त्या जोत्याच्या वरती आपण जी रिंग टाकणार, हे बघा अशा पद्धतीने आपण ही रिंग टाकणार आहोत. त्याच्यावर वरती आपला व्यवस्थित चिरा बसला पाहिजे, म्हणजे रिंग आपण छोटी पण नाही टाकली पाहिजे, छोटी पण नाही मोठी पण नाही, व्यवस्थित आपला जो चिरा आहे त्या लेवललाच आपण जी रिंग टाकायची आहे. आणि तुम्हाला दिसेल की स्टील वगैरे पण आपण व्यवस्थित वापरलं पाहिजे. 6 mm किंवा 8 mm पण पुरेसा होतो, त्यासाठी 10 mmची गरज नाही लागत, कारण की आपण जी रिंग टाकतो ती व्यवस्थित आपल्या 6 mm किंवा 8 mm त्यामध्ये पण आपली रिंग व्यवस्थित होऊन जाते आणि मजबूत होते, तुम्हाला दिसेल इथे. आणि जो आपण बांधकाम केला आहे त्या रिंगवरच आपण बांधकाम केलेलं आहे, तुम्हाला दिसेल. तुम्ही ह्या बांधकामावर शक्यतो फ्युचरमध्ये पण थप्पी बांधकामामध्ये लोड बेरिंग आणि थप्पी बांधकामामध्ये फ्युचरमध्ये तुम्ही स्लॅब पण टाकू शकता, काहीच हरकत होत नाही. स्लॅब पण तुम्हाला ह्याच्यावर मी प्रेफर करू शकतो, कारण की थप्पी बांधकाम एकदम मजबूत होतं. लोड बेरिंग जर तुम्ही खालती जोत्याला आणि वरती हे 7 फुटाचं तुम्ही लेंटर दिसताय तिथे जर तुम्ही लोड बेरिंग टाकणार असाल तर तुम्ही स्लॅब पण ह्या बांधकामावर टाकू शकता. हे बघा, तर अशा पद्धतीने हे आपण इकडे पण केलेलं आहे आणि तुम्हाला दिसेल की कसं आपण हे लेंटर वगैरे ओतलेले आहेत, तुम्हाला दिसेल. आता याच्यावर काय जास्त वजन नाही, त्याच्यामुळे आपण हाफ लेंटरच ओतलेले आहेत, म्हणजे विंडोच्या लेवलला जे लेंटर आहेत ते आपण हाफमध्ये ओतलेले आहेत. ह्या घरावर आपण पत्रा टाकणार आहोत फ्युचरमध्ये. इन फ्युचर त्यांनी जर काय त्यांचं ठरलं की आपण ह्याच्यावर स्लॅब टाकायचं आहे तर ते स्लॅब पण आरामात टाकू शकतात, कारण की हे आपण जे हाफमध्ये जे लेंटर ओतलेले आहेत ते एवढे पण कमकुवत नाहीत की स्लॅबचं वजन घेऊ शकणार नाही. आपण ह्याच्यावर पण स्लॅब टाकू शकतो इन फ्युचर. तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे स्टेप बाय स्टेप केलेलं आहे. तुम्हाला दिसेल की आपण 3 ते 2.5 फुटावर खालच्या जोत्याचे जे दगड आहेत ते फिरवलेत. त्याच्यानंतर आपण हे केलेलं आहे, लोड बेरिंग टाकलेले आहे. त्याच्यावर आपलं थप्पीमध्ये जे बांधकाम आहे ते लेंटर लेवलला 7 फुटावर आपण आणून वरती रिंग टाकले. त्याच्यावर तुम्ही विंडोच्या लेवलला जे हे आहेत, आता आपली 4 बाय 3ची विंडो आहे, तर 3 फुटावर विंडोच्या 3 फुटावर तुम्ही लेंटर पुरी रिंग पण फिरवू शकता, त्याने अजून मजबूती वाढते. तर तुम्ही ते पण करू शकता जर तुम्ही स्लॅब टाकणार असाल तर. तर इथे आपलं स्लॅब नाही, त्याच्यामुळे आपण हाफ लेंटर टाकलेले आहेत, तर तुम्हाला सगळं दिसून येईल अशा पद्धतीने. तर इथे आपला हा रूम आहे, तो तुम्हाला सगळं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं. तर हे आपले 2 2 BHKचा असा हा प्लॅन आहे आणि हे आपले रूम वगैरे आहेत. इथे पण आपलं लेंटरचंच काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी बोललो की स्लॅब का म्हणजे लोड बेरिंगचं काय महत्त्व असतं आणि कशा पद्धतीने लोड बेरिंग टाकतात आणि ते बांधकाम कसं करतात. तर तुम्हाला हे उत्तम उदाहरण इथं दिसेल आपलं कामाचं की आपण कशा पद्धतीने हे सगळं केलेलं आहे. हे बघा, तर इथे पण आता ओतण्याचंच काम चालू आहे, तुम्हाला दिसेल इथे माल वगैरे सगळं रेडी झालं आहे. इथे पण आपण प्लाय वगैरे मारून सगळं ओतायचं काम चालू करतोय. तुम्हाला मी इथे दाखवलं आहे की आपली जी लोड बेरिंग आहे ती किती महत्त्वाची आहे. घर बांधकाम म्हणजे आपण चिरेबंदी बांधकाम जर करत असो तर लोड बेरिंग किती महत्त्वाची आहे, तर तुम्हाला हे इथे दिसलंच असेल. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर RCC column वगैरे स्लॅब वगैरे टाकत असतात, त्याला पण आपण ही लोड बेरिंग टाकतच असतो. आणि जे आता नॉर्मली गाव एरियात म्हणजे खेड्यापाड्यामध्ये जे घरं बांधतायत म्हणजे चिऱ्याबंदीमध्ये, तर तुम्हाला तिथे पण आता लोड बेरिंग बऱ्याच घरांना दिसेल की लोड बेरिंगचंच आपण हे सगळं प्रोसेस करत असतो आणि लोड बेरिंगवरच आपण चिरे बांधकाम करतो. तर तुम्हाला दिसेल. आणि लोड बेरिंग तुम्ही टाकून असं जर थप्पी बांधकाम करत असाल तर एकदम उत्तम, म्हणजे ते एवढं मजबूत होतं ना मित्रांनो. आणि चिऱ्याची साईज थप्पीमध्ये वाढते, तुम्हाला दिसेल बघा. ह्या चिऱ्याची साईज आहे ती थप्पीमध्ये किती रुंद होते बघा, आणि कोडीमध्ये एकदम उभं ते असं उभं राहतं, त्याच्यामुळे ते एकदम ऑकवर्ड पण दिसतं आणि मजबूती पण तशी नसते. त्याच्यामुळे थप्पीमध्ये जर तुम्ही लोड बेरिंगवर बांधकाम करताय तर उत्तम आहे. हे तुम्हाला उत्तम उदाहरण समोर दिसेल की आपण थप्पीमध्येच लोड बेरिंगवर बांधकाम करतोय. आणि तुम्हाला हे लेंटर लेवलला मी बोललो रिंग टाकले हाफमध्ये, त्याच्यावर ते आपल्या अजून 5 लाईनी आहेत, म्हणजे हाईट आहे ते आपल्या अजून एक 3 फूट उठणार आहे अजून ह्याच्यावर. हे आता 7 फूट झाले, 7 फुटावर आपण वरती ही हाईट उठवलेली आहे, 3 फूट अजून उठवणार आहोत आपण जेव्हा ही रिंग टाकू त्याच्यानंतर. तर अशा पद्धतीने आपण केलेलं आहे आणि तुम्हाला दिसेल की आपलं हे बांधकाम केवढं झालेलं आहे आणि लोड बेरिंगचं काय महत्त्व आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही पण जर घर बांधत असाल तर ही व्हिडिओ नक्कीच संपूर्ण बघा आणि समजून घ्या की लोड बेरिंगचं काय महत्त्व असतं आणि घर बांधायला आपल्याला का गरजेचे असते. मेन म्हणजे तुम्हाला मी बोललो मध्येच की आपण जे दलदल एरिया असतं म्हणजे कातळपट्ट्याला एवढं काही फरक पडत नाही, लोड बेरिंग असली नसली म्हणजे असणे गरजेचं आहे, पण एवढा पण इफेक्ट पडत नाही. जर तुम्ही दलदली एरिया म्हणजे मातीच्या एरियामध्ये जर तुम्ही घर बांधत असाल तर लोड बेरिंग नक्कीच टाका मित्रांनो, आणि त्याच्यामुळे तुमच्या घराची लाईफ पण वाढेल आणि घर पण मजबूत होईल.
त्यामुळे तुम्ही जर लोड बेरिंग हे मातीच्या एरियामध्ये जर घर बांधत असाल तर लोड बेरिंग मी तुम्हाला प्रेफर करेन आणि ते टाकाच तुम्ही, कारण की आपलं जे घर आहे ते एकदाच बांधता येतं आणि सारखं सारखं घर बांधण्यात काय मजा नाही. एकदाच घर बांधा, व्यवस्थित बांधा आणि मजबूत घर बांधा मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला ही व्हिडिओ मी दाखवतोय लोड बेरिंगचा काय उपयोग आहे हे बघा. तर मेन म्हणजे सरळ आणि सोपा उपयोग आपला जो हा बांधकाम आहे तुम्हाला दिसेल, हा आपण असा जो बांधकाम करतो चिरे बांधकाम, त्याला एकजीव धरून ठेवण्याचं काम हे आपली लोड बेरिंग करते. तर ही लोड बेरिंग नसेल आणि तुम्ही डायरेक्ट जर असं हे चिरे बांधकाम करून वरती सगळं हे केलं तर मग तुम्हाला माहिती आहे मधीच तुम्ही बघितलं असेल कुठेतरी इथून अशा चिरा जातात त्या बघा, अशा डायरेक्ट हे असं बांधकाम फाटतं सांध्यातून. लोड बेरिंग काय एकजीव असते, परत आतमध्ये सळ्या वगैरे असतात, त्याच्यामुळे हे फाटू शकणारच नाही, ते घट्ट पकडून धरतं. त्याच्यामुळे आपलं बांधकाम पण सेफ राहतं आणि व्यवस्थित आपण पुढे इन फ्युचरमध्ये आपलं घर पण एकदम सुंदर ठेवू शकतो, व्यवस्थित ठेवू शकतो आणि मजबूत ठेवू शकतो. त्याच्यामुळे आपण लोड बेरिंगचा उपयोग करतो घर बांधायला. तुम्हाला आता कळालं असेल की मी काय बोलतो आहे नेमकं, लोड बेरिंग का गरजेचे आहे. आणि ह्याच्यावर आपण आता व्यवस्थित सगळं बांधकाम करणार आहोत. अजून 3 फूट आपलं हे बांधकाम वरती उठणार आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळं दाखवेन की आपलं हे बांधकाम कशा पद्धतीने आपण केलं स्टेप बाय स्टेप. परत मी एक व्हिडिओ बनवेन की लोड बेरिंग आपल्याला का गरजेचे आहे आणि लोड बेरिंगचा काय उपयोग असतो. तुम्हाला इथं दिसलंच असेल मी पण लोड बेरिंग टाकलेलंच आहे आपल्या ह्या घराला. तर अशा पद्धतीने हे लोड बेरिंगचे उपयोग आहेत. ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी जेवढं काही सांगितले आहेत पॉईंट स्टेप बाय स्टेप ते तुम्हाला नीट व्यवस्थित समजले असतील आणि तुम्ही ते समजून घ्या. आणि घर बांधायचं असेल तुम्हाला तर तुम्ही घर बांधत असाल गावाला स्वतःचं, तर तुम्ही हे जे पॉईंट मी सांगितलेत म्हणजे ते लोड बेरिंग का महत्त्वाचे असते, लोड बेरिंग का टाकतात, तर तुम्ही हे सगळं व्यवस्थित फॉलो करा. त्याच्यामुळे तुमच्या घराची लाईफ पण वाढेल, घर पण मजबूत होईल आणि टिकाऊ होईल. त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा, समजून घ्या. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.